एक शेर होता, त्याच्यावरनं मला आमचा आवडता ज्ञानेश पाटीलचा एक शेर आठवतो की काय होईल या कल्पनेने शहारून जाते नदी, काय होईल, काय होईल, काय होईल या कल्पनेने शहारून जाते नदी, एक निर्धार जेव्हा पुलाच्या कडेला उभा राहतो, एक निर्धार जेव्हा पुलाच्या कडेला उभा राहतो. येस, मी बघतो कसं सादर करायला जमतंय. एक दोन हां सुटे शेर. आणि सर्वप्रथम मालवणीचा उल्लेख, मालवणी माझी बोली आहे, माझं मूळ गाव कुडाळ आहे, सुडाळ चेंदवण. तर एक मालवणीचे नाही मालवणीचे शेर सादर करतोच नंतर एखादा. तर मालवणीचे उपकार स्मरून मी, कारण मराठी आणि मायबोली मालवणी या दोन्ही शेवटी आपल्याच भाषा आहेत. चढला बराच जेव्हा बाजार भाव माझा, चढला बराच जेव्हा बाजार भाव माझा, माझ्याच माणसांनी केला लिलाव माझा. आणि इतक्यात ताकदीची घेऊ नका परीक्षा, इतक्यात ताकदीची घेऊ नका परीक्षा, इथल्या रणांगणांना नाही सराव माझा, इथल्या रणांगणांना नाही सराव माझा. धन्यवाद. काही सुटे शेर सादर करतोय. भूक लागल्यावर कोंडाही लज्जत आणत असतो, भूक लागल्यावर कोंडाही लज्जत आणत असतो, भरल्या पोटी रोटी दिसली की कंटाळा येतो, भरल्या पोटी रोटी दिसली की कंटाळा येतो. आणि पुढचा शेर आहे की खोलीने गांगरला, म्हटलं आहे खोलीने गांगरला आहे काळोखाचा तुकडा, डोहामध्ये पडला आहे काळोखाचा तुकडा. हा, आणि एक महत्वाचं की ज्याची त्याची न लिहिलेली एक कहाणी आहे, ज्याची त्याची न लिहिलेली, दगडू दादा, ज्याची त्याची न लिहिलेली एक कहाणी आहे, ज्याने त्याने जपला आहे काळोखाचा तुकडा. आणि फोटोग्राफर पाशी नक्की उजेड कसला होता, फोटोग्राफर पाशी नक्की उजेड कसला होता, किती खुबीने टिपला आहे काळोखाचा तुकडा, किती खुबीने टिपला आहे काळोखाचा तुकडा. मी तीनच घेणार होतो, वैभव म्हणतो म्हणतो त्यात एक दोन शेर घेतो, सॉरी सादर करतोय, काय घेतोय आम्ही सादर करतो म्हणतो ते घेतो घेतो म्हणून असो. त्याचा पुढचा शेर आहे की असेल आई त्याची सुद्धा स्वप्नामध्ये आली, असेल आई त्याची सुद्धा स्वप्नामध्ये आली, दुलईमध्ये निजला आहे काळोखाचा तुकडा. आणि दुःख पाहिले आहे केवळ मी धैर्याने त्याचे, दुःख पाहिले आहे केवळ मी धैर्याने त्याचे, माझ्यापाशी रडला आहे काळोखाचा तुकडा, माझ्यापाशी रडला आहे काळोखाचा तुकडा. आता एक गझल सादर करतो.
आपल्यापाशी वेळ आहे अध्यक्ष महोदय.
वेळ नाहीये.
आम्ही साडे साडेबाराला पूर्ण करतोय, बरोबर एक तासात गझल सादर करतो. कशी समजूत काढू मी तुझी आशा असे भोळी, कशी समजूत काढू मी तुझी आशा असे भोळी, लुटारू सारखे सगळेच केवळ बदलते टोळी. कशी समजूत काढू मी तुझी आशा असे भोळी, लुटारू सारखे सगळेच केवळ बदलते टोळी. आणि पुढे जाण्या अगोदर थांब माझ्या झोपडीपाशी, पुढे जाण्या अगोदर थांब माझ्या झोपडीपाशी, मला ऐकायची आहे तुझी श्रीमंत आरोळी, मला ऐकायची आहे तुझी श्रीमंत आरोळी.
क्या बात है अनिल, बहुत अच्छे.
की पुढे जाण्या अगोदर पुढे जाण्या अगोदर थांब माझ्या झोपडीपाशी, मला ऐकायची आहे तुझी श्रीमंत आरोळी. आणि नका इतक्यात उठवू सावल्यांना सुस्त पडलेल्या, नका नका इतक्यात उठवू सावल्यांना सुस्त पडलेल्या, उन्हाला घातली आहे तर त्यांनी छान वेटोळी, उन्हाला घातली आहे तर त्यांनी छान वेटोळी. आणि करू घेऊन हाती काय माझी लेखणी आता, करू घेऊन हाती काय माझी लेखणी आता, तुझी चिन्हे तुझ्या रेषा तुझी भाषा तुझ्या ओळी, करू घेऊन हाती काय माझी लेखणी आता. आणि पुढचा शेर पहा, तपस्या पूर्ण झाली, तपस्या पूर्ण झाली केवड्या झटक्यात बगळ्याची, तपस्या पूर्ण झाली केवडी झटक्यात बगळ्या बगळ्याची, जशी डोळ्यात भरली एक गोरी पान मासोळी, जशी डोळ्यात भरली एक गोरी पान मासोळी.
क्या बात है, क्या बात.
धन्यवाद. आणि कुठे सदरा सुखाचा लाभतो हे माहिती नाही, कुठे सदरा सुखाचा लाभतो हे माहिती नाही, सुखाची गोदडी असल्यास ती असणार आजोळी, सुखाची गोदडी असल्यास ती असणार आजोळी. आणि शेवटचा शेर आहे, किती रेंगाळतो मी उंबऱ्यापाशीच निघताना, किती रेंगाळतो मी उंबऱ्यापाशीच निघताना, अशी अलवार हातांनी नको काढू सरांगोळी, अशी अलवार हातांनी नको काढू सरांगोळी. धन्यवाद. तुझी चिन्हे तुझ्या भाषा तुझ्या रेषा तुझ्या ओळी. धन्यवाद.